कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. महाडजवळील टोल गावच्या हद्दीत असलेल्या सावित्री नदीच्या पात्रामध्ये एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आलेला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हा मृतदेह पावसाच्या जोरदार प्रवाहामुळे वाहत नदीत आला असावा असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मृतदेहाची अद्याप ओळख पटलेली नाहीये, त्यामुळे तपासाला अधिक गती देण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. या घटनेची माहिती मिळताच महाड तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थ तात्काळ घटनास्थळी धावलेत. नदीच्या पात्रातून मृतदेह बाहेर काढणे हे एक मोठे आव्हान होते, कारण पाण्याचा प्रवाह आणि नदीची खोली यामुळे बचाव कार्यात अडचणी येत होत्या. सुमारे 4 ते 5 तास शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर अखेर पोलीस आणि ग्रामस्थांच्या अथक परिश्रमाने हा मृतदेह नदी किनारी सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आले. आढळून आलेला हा अज्ञात मृतदेह सध्या महाड ग्रामीण रुग्णालयात पुढील तपास आणि शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आला आहे. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आणि या प्रकरणाच्या पुढील तपासासाठी महाड तालुका पोलीस कसून तपास करत आहेत. नदीत मृतदेह आढळल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले असून पोलीस सर्व बाजूनी तपास करत आहेत.